मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या या मित्रांच्या आग्रह खातीर आज आपण एक न डबल व्हिडिओ बनवतोय. एक आयुर्वेदिक अशी वनस्पती, तिचं नाव आहे अमरकंद. तर हे आपल्या काही मित्रांना लागतात. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलेलो आहे, कारण ही जी वनस्पती आहे मित्रांनो, हे आयुर्वेदिक खूप आजारावरती चालणारी ही वनस्पती आहे. तर ही वनस्पती कुठेही भेटत नाही मित्रांनो. ज्या ठिकाणी अवघड असा कडाकपारी डोंगर असतोय, या सह्याद्रीच्या या पर्वतरांगात ह्या डोंगरांमध्येच ही वनस्पती तुम्हाला आढळून येते. तर मित्रांनो, हे आपण या ठिकाणी आलो, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आपण ह्या कड्यावरती उभे आहेत. म्हणजे हा जो काप आहे, हा दगडांचा पूर्ण दगडांचा हा काप आहे, ह्या कापावरती आपण उभे. तर तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे हे बघा, हा पूर्ण डोंगर आहे. या डोंगर भागामध्ये फक्त ही वनस्पती आढळते. तर ती वनस्पती आज आपण या ठिकाणी खणायला आलेलो आहे, कारण आपल्या काही मित्रांना खूप गरजेची हे आहे, त्याच्यामुळे त्यांना आपण या ठिकाणी म्हणजे खणायला आलो, त्यांना आपल्याला द्यायची. तर चला मित्रांनो, ही वनस्पती कशी आहे आणि तिचा फायदा काय आहे आणि ही कशी आपल्याला तिचा उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता आपण ह्या बघा, हे जे झाड दिसते त्या ठिकाणी ती वनस्पती आहे. मी आता त्या ठिकाणी जाणार आहे. तर चला, वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही जी वनस्पती आहे ही खूप उपयोगी अशी वनस्पती आहे. तर हिची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण ती वनस्पती खणणार आहे. तर मित्रांनो, ही अमरकंद ही जी वनस्पती ही जर तुम्हाला शोधायची असेल तर तुम्हाला अशाच ठिकाणी जायला लागणार आहे की ज्या ठिकाणी अवघड असा कडा असतोय आणि ती खडकावरच असते. म्हणजे तीन इंच ज्या ठिकाणी माती असेल खडकावर त्या ठिकाणी ही वनस्पती जगू शकते. जिथे आपण कुठेही लावली तरी ही वनस्पती जगत नाही. खाली त्याला दगड पाहिजे आणि तीन इंच का होईना पण त्याला माती लागते, तेव्हाच ही वनस्पती या ठिकाणी मित्रांनो जगते. अशी ही वनस्पती आता त्या ठिकाणी आपण चालवली आहे बघा. ह्या अवघड अशी वाटे या ठिकाणी जायला रस्ता नाही मित्रांनो. तर ही वनस्पतीसुद्धा आपण कशी ओळखणार तर हे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता या ठिकाणी ही ओळखायची आपल्याला नेमका ही अमरकंद ही वनस्पती कोणती.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्या वनस्पतीपाशी आपण पोहोचलेलो होते. बघा, या वनस्पतीची पानं कशी असतात आणि कंद कसा असतो हे आता आपण खणणार इथं. तर या ठिकाणी ही एवढ्या ह्या कपारीच्या एवढ्या ह्या डोंगराच्या भागामध्ये आपल्याला एवढं अख्खं पूर्ण आपण हे फिरलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला ही भेटलेली मित्रांनो अमरकंद ही वनस्पती. तर ह्या बघा, हिची पानं कशी असतात आणि कंद कसा असतो हे आपण आता या ठिकाणी बघणार आहे. तर हे बघा मित्रांनो, आता या ठिकाणी आपण ती वनस्पती आपण शोधलेली. आता मी तुम्हाला दाखवतोय वनस्पतीची पानं कशी असते ती. मित्रांनो, तुम्ही जर कधी डोंगरा भागामध्ये जर गेला कधी तर तुम्हाला जर ही वनस्पती जर आढळली तर मित्रांनो ही वनस्पती तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण आपल्याला ही वनस्पती जर घेऊन जायची असेल तर मी महत्त्वाचं तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे मित्रांनो. कोणतीच वनस्पती जर आपल्याला लागत असेल तर ते वनस्पती संपूर्ण तिचा कंद कधी घेऊन जायचा नाही मित्रांनो. आपल्याला ही वनस्पती टिकवायची, पिढ्यानपिढ्या टिकवायची आणि हिचा कुठेही बुडीत न होता ही वनस्पती आपण तेवढी घेऊन न जाता तिचा थोडासा अंश का होईना, म्हणजे तिचा अर्धा कंद का होईना पण या ठिकाणी ठेवून जायचं मित्रांनो. कारण ह्या वनस्पती दुर्मिळ अशी वनस्पती आहे, ही डोंगर भागामध्येच आपल्याला भेटते आणि हिचा नाही ना होऊ नये म्हणून आपल्याला तिचा थोडासा का होईना पण भाग ठेवायचे मित्रांनो. हे बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट, सगळी वनस्पती कधीही घेऊन न जाता ती थोडी का होईना मित्रांनो पण या ठिकाणी तिच्या जागेवरती ठेवून जा. तर ह्या बघा, या ठिकाणी आपल्याला अमरकंद ही वनस्पती भेटली. ही बघा, या वनस्पतीची अशी पानं असतात मित्रांनो आणि या वनस्पतीला दहा ते बारा बारा कंद एका झाडाला असतात, माळची माळच असते. हे बघा, हे आहे अमरकंद. तर मित्रांनो, हिच्यामधलं फक्त आपण आहे ना जेवढे आपल्याला पाहिजे तेवढेच आपण घेऊन जाऊ शकतो, म्हणजे घेऊन जायचे तर आपल्याला जास्त घेऊन जायचं नाही. कोणतीही वनस्पती तुम्ही घेऊन जा मित्रांनो, पण तिचा थोडंसं का होईना पण अंश खाली राहू द्या, तिचा कंद खाली ठेवा, कारण तिचा पूर्ण वारसा झाला पाहिजे. ही पूर्ण घेऊन न जाता ती थोडी तरी ठेवा. ते हे बघा, आता आपण इथं या ठिकाणी खणू मित्रांनो.
मित्रांनो, ही वनस्पती जे कंद आहेत हे जास्त प्रमाणामध्ये खाली खोल नसतात, कारण हे बघा हा जो डोंगराचा भाग आहे हा खाली खडक आहे आणि या खडकावरती जी माती आहे ही तीन इंच मातीच आहे. कारण हे बघा हे तीन इंचावरतीच हा कंद उगवतोय, कारण खाली खडक पाहिजे त्याला आणि त्याच्यावरतीच हा कंद जगतोय. ह्या जास्त खोल जमिनीमध्ये नसतोय. मग आता आपण या ठिकाणी हा कंद खणतोय, तर याला मित्रांनो बघा एका कंदाला थोडंसं आपण उकरलेलं आहे इथं. आता हे जे कंद आपण खणतोय, आता ह्या कंदाची माहिती मी तुम्हाला सांगतो. कारण हा जो कंद आहे हा जर आपल्या मणक्याला गॅप पडला असेल तर हा गॅप भरून काढायला हा कंद मदत करतो मित्रांनो. आपली प्रतिकारशक्ती वाढते, आपल्या फार उपकारी अशी ही वनस्पती, गुणकारी अशी वनस्पती ही. ही वनस्पती कुठेही भेटत नाही मित्रांनो, ही फक्त डोंगर भागामध्येच ही वनस्पती भेटते. तर मित्रांनो हा अमरकंद आहे आणि हा जर मित्रांनो आपल्याला खायचा ठरला तर याला आपण याची भुकटी करून दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये सकाळी सकाळी आहानाच्या पोटी उठल्या उठल्या एक चमचा ग्लासामध्ये टाकून मित्रांनो ही प्यायची. खूप गुणकारी अशी ही वनस्पती आहे. हे बघा मित्रांनो, आता हे जो मूळ कंद आहे, हा जो कंद आहे हा कंद आपण घेऊन जाणार नाही. हे बघा हा जो कंद आहे हा आपण घेऊन जाणार नाही, कारण हा मूळ कंद आहे हा आपण याच ठिकाणी ठेवणार आहे. तर कारण हे महत्त्वाचं आहे, कारण आपण अख्खं जर घेऊन गेलो तर पुन्हा आपल्याला ही वनस्पती दिसणार नाही. तिचा जो मेन हा कोंबा असतोय ह्या कोंबामधला कंद इथेच ठेवून जायचे, कारण ही वनस्पती आपल्याला पूर्ण नष्ट करायची नाही.
हे बघा, हा जो कंद आहे हा ठेवून द्यायचा. मित्रांनो, कुठे जर भेटली तर पूर्ण तुम्ही असं वनस्पती पूर्ण नष्ट नाही झाली पाहिजे असं करायला पाहिजे. हे बघा, हे आहे अमरकंद. हे अशी वनस्पती, याला पूर्ण अशा मुळ्या असतात आणि हे त्याचे रोप आता आपण पुन्हा या ठिकाणी लावून टाकणार आहेत. हे बघा मित्रांनो, अशी माळची माळ निघते पूर्ण. दहा ते बारा बारा कंद एका या रोपाला असतात. हे बघा, हे आपण पूर्ण लावून टाकू. हे बघा मित्रांनो, हे आहेत अमरकंद. हे बघा, हे अमरकंद आता आपण आहे ना धुवून काढणार आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हे धुवून काढलेत आपण. आणि हे बघा, याच्या पूर्ण मुळ्या काढून टाकायच्यात आपल्याला. ह्या पूर्ण मुळ्या काढून पूर्ण त्यांना साफ करायला लाग लागा लागेल. हे बघा, अशा पद्धतीने हे अमरकंद आहेत. आपल्या शरीराला अमर करणारे हे अमरकंद. हे बघा.